नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सिंदगी ग्रामपंचायत कार्यालय इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती केली साजरी. उमरखेड तालुक्यातील सिंदगी इथं ग्रामपंचायत कार्यालय इथं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच राजसबाई मारुती जळके, उपसरपंच तुकाराम किसनराव तासके पाटील, पोलीस पाटील पांडुरंग दत्ता वांगे, सचिव PD Sabanwad, Dhurpatabai Narayan Wange, Godavari Maruti Jambhale, Indubai Sheshrao Taske, Sanjay Devrao Suroshe, Anandrao Uttamrao Suroshe, Tukaram Jalke, Digambar Punjaram Wange, Pandurang Kachru Sathe, Datta Tukaram Jalke, Sitaram Shiradkar तसेच गावातील ग्रामस्थ, नागरिक व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.